नमस्कार, Agri smita kitchenमध्ये आज पाहणार आहोत आमचूर पावडर बनवणे अतिशय सोपे कसे करू शकतो किंवा अगदी 20 रुपयाच्या आंब्यामध्ये वर्षभर टिकणारी आमचूर पावडर. तर इथे त्यासाठी मी घेतलेले आहेत
इथे घेतलेले आहेत 3 आंबे, कच्चे घेतलेले आहेत. आज आंबे अगदी कच्चे घ्यायचे आहेत, कारण आमचूर पावडर बनवताना कोणत्याही प्रकारचे पिकलेला आंबा नसावा. तर कच्चे आंबे घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण ह्याच्यात सालं काढून घेऊया. सर्व सोलून घ्यायचे आहेत, सालं काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता आंब्यांची सगळी सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण हे तुम्ही इथे फोडीसुद्धा करू शकता किंवा जर तुमच्याकडे अशा प्रकारचे वेफरचं जर हे असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही इथे असं कापून घ्यायचं, म्हणजे पातळ आपले छान आपले तयार होतील. थांबा दाखवते, हे बघा, हे अशा पद्धतीचे मस्त असे तयार होतील पातळ, म्हणजे हे वाळायला सुद्धा खूप छान होतील. इथे आपण सर्व आंब्याचे स्लाइड बनवून घेतलेले आहेत. पहा किती पातळ असे स्लाइड तयार झालेले आहेत. हे वाळायला खूप पटकन असे वाळतात, कारण की आपण जर फोडी करत बसलो तर ते जाड होतात. तर तुम्ही अशा प्रकारे बटाटे चिप्स वगैरे करतो त्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये आपण अशा प्रकारचे स्लाइड करून घ्यायचे आहेत. इथे आपण अगोदरच आंबे धुवून वगैरे घेतले होते, तर इथे मला धुण्याची काहीच गरज वाटत नाही आहे. जर तुम्हाला धुवायचे असेल तर तुम्ही काय करू शकता, एक पातेल्यामध्ये किंवा भांड्यामध्ये हे व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि कॉटनचं कापड घ्यायचं, त्याच्यावरती हे जे आपण बनवलेले स्लाइड आहेत ते त्यावरती टाकायचं आणि त्याचं पाणी सगळं शोषून घ्यायचं. म्हणजे काय होईल, ते वाळताना खूप पटकन वाळतील. तर आता हे मी डायरेक्टली एक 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 करून सिंगल पीस करून असे वाळून घेणार आहे 2 ते 3 दिवस. पुढची रेसिपी त्याच्यानंतर 2 दिवसांनी वाळल्यानंतरच आपण पाहूया.
तर इथे आंब्याचे काप सर्व वाळलेले आहेत, अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत. उन्हामध्ये 2च दिवस वाळवायला लागले, पातळ केल्यामुळे हे मस्तपैकी असे वाळलेले आहेत. तर आपण आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आंब्याचे जे काप आहेत, वाळलेले काप आहेत, ते आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ह्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून काय होईल, हे आपल्याला 6 ते महिने किंवा वर्षभर चांगलं आमचूर पावडर टिकून राहील. तर ह्या मिक्सरच्या भांड्यामधनं छान अशी फिरून घेतलेली ही आमचूर पावडर झालेली आहे तयार. खूप बारीक तयार करून घ्यायची आहे किंवा तुम्हाला जर चाळणीने चालवता आली तर तुम्ही चाळणीने सुद्धा चाळून घेतली तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण सर्व आमचूर पावडर बनवून घेऊया. इतकी सोपी आहे जी आपण अगदी 20 रुपयाच्या आंब्यांमध्ये एवढी सारी आमचूर पावडर म्हणजे वर्षभर टिकणारी अशी आमचूर पावडर घरच्या घरी बनवू शकतो. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. धन्यवाद.